नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. उद्या 21 जून म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिन. आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सप्टेंबर 2014ला युनायटेड नेशन अर्थात संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये योग दिनाचा मुद्दा मांडल्यानंतर त्यावेळी जागतिक योग दिन साजरा करायचा अशी मान्यता संयुक्त राष्ट्र परिषदेने दिली आणि त्यानंतर 21 जून 2015पासून आंतरराष्ट्रीय योग दिन सुरुवात करण्यात आला आणि असा हा उद्या 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आम्ही आज सर्वजण भारतीय जनता पार्टी, सर्व संघटना, सर्व योगविद्याप्रेमी सर्व एकत्र येऊन उद्या सकाळी 6:30 वाजता राजवाड्यामध्ये साजरा करत आहोत. योग शिबिराचा लाभ घेऊन तो आम्ही उद्या उत्साहामध्ये साजरा करणार आहोत.
सगळ्यांना नमस्कार. संदीप गावलीजीने आपल्याला म्हटलंच की उद्या आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि दरवेळी आपले पंतप्रधान मोदी साहेब आपल्या फिरतीवर पण असताना आणि देशभर जात असताना मागचे 2 वर्षापूर्वी पण आपल्या वॉशिंग्टन DCमध्ये पण त्यांनी योगाचा प्रकार आयोजित केलं होतं तिथं. तर तसंच मी सगळ्यांना विनंती करेल की उद्या आम्ही राजवाड्यात आपण एक योग दिनचा कार्यक्रम करतोय, पण तसंच आपण घरोघरी आपलं योगांचं प्रॅक्टिस करा, बाकीच्याकडे पण तुम्ही करत राहा. जिल्हास्तरीय, आपल्या राज्यस्तरीय, देशभर सगळीकडे आपले कार्यक्रम होत आहेत आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर पण कार्यक्रम होतात आहे. तसंच एक आरोग्याच्या दृष्टीने आपण आजच्या काळामध्ये काहीतरी आपल्याला काहीतरी होतंय आतून, काही म्हणजे काही डिझीज असतील, पण ते कुठेतरी योगाच्या माध्यमातून ते कुठेतरी कमी होते, तर त्या विचाराने आपण ते योगा प्रॅक्टिस करतो. तसंच मी विनंती करेल की आपण सगळेजण ह्या योगाला प्रॅक्टिस करावं आणि एक चांगलं एक मेसेज आपल्या पुरा आंतरराष्ट्रीय लेवलला जाऊन दे.